यामुळे लोक झाडांना मिठी मारू लागले आहे, त्यांना पवित्र धागे बांधू लागले आहेत. जिथे जिथे झाडे तोडल्याची माहिती असायची तिथे तिथे शेकडो गावकरी झाडं धरून उभं राहायचे. आणखीन एक मुख्य आंदोलन आहे ते आपल्या मुंबईतलं. मुंबईतील आरे कॉलनीतील झाडे तोडून मेट्रोचा विस्तार केला जाणार होता. तेथे मेट्रो शेड बांधण्यासाठी बीएमसीने 2200हून अधिक झाडं तोडण्याची परवानगी दिली होती. कॉलनीतील नागरिकांनी याला विरोध करण्यास सुरुवात केली होती. 4 ऑक्टोबर 2017 रोजी मुंबई उच्च न्यायालयाने मुंबईतील आरे कॉलनीतील वृक्षतोड रोखण्यासाठी दाखल केलेली याचिका फेटाळून लावली. जेव्हा जेव्हा जंगल तोडण्याचा प्रयत्न झाला तेव्हा तेव्हा ते वाचवण्यासाठी हालचाली झाल्या. 1973च्या उत्तराखंडमधील चिपको आंदोलनापासून ते हैदराबादमधील कांचा गाजीबोवली जंगल वाचवण्यापर्यंत विद्यार्थी, स्थानिक नागरिक आणि पर्यावरणवादी रस्त्यावर उतरलेत. प्रचंड विरोधानंतर हे प्रकरण न्यायालयात पोहोचलं. आता हे जंगल तोडण्यावर बंदी आहे. तेलंगणा सरकार हैदराबादमधील 400 एकरचे कांचा गाजीबोवली जंगल तोडून IT park बांधू इच्छित. या जंगलाला हैदराबादचं फुफ्फुस म्हणतात. तिथले लोक या हिरव्यागार जंगलाच्या तोडीला विरोध करत आहे. वृत्तानुसार 19 जून 2024 रोजी TGIIC म्हणजेच तेलंगणा इंडस्ट्रियल इन्फ्रास्ट्रक्चर कॉर्पोरेशनने या जमिनीचा वापर प्रस्तावित केलाय. 24 जून 2024 रोजी IT park बांधण्यासाठी जमीन देण्याचा करार झाला आणि जुलै 2024 मध्ये त्याचं औपचारिक हस्तांतरण करण्यात आलं. 30 मार्च 2025 रोजी अचानक जंगल तोडण्याचं काम सुरू झालं तेव्हा हैदराबाद विद्यापीठाच्या विद्यार्थ्यांनी निषेध करण्यास सुरुवात केली. त्यांची पोलिसांशी झटापट झाली. यानंतर पोलिसांनी विद्यार्थ्यांनाही ताब्यात घेतलं. पोलिसांच्या कारवाईनंतर हैदराबाद विद्यापीठाची विद्यार्थी संघटनाही विद्यार्थ्यांमध्ये सामील झाली. दरम्यान तेलंगणा सरकारचं म्हणणं आहे की जमिनीवरून गोंधळ आहे, त्याचे मालक सरकार आहे, विद्यार्थ्यांची दिशाभूल केली जाते, विकासात अडथळा आणण्याचा प्रयत्न केला जातोय. या प्रकरणात निवृत्त शास्त्रज्ञ कलापाल बाबूराव यांनी पर्यावरण संघटना वाटा फाउंडेशन यांनी जनहित याचिका दाखल केली आहे. याचिकाकर्त्यांनी केलेल्या दाव्यानुसार हे क्षेत्र डीम्ड फॉरेस्ट श्रेणीत येतं. मानलेल्या जंगलांना कायदेशीर संरक्षण आहे आणि ते तोडता येत नाही. शास्त्रज्ञ बाबूराव यांनी असा दावा केलाय की हे जंगल दुर्मिळ वनस्पती, पक्षी आणि प्राण्यांचं घर आहे. ते राष्ट्रीय उद्यान घोषित करावं. पर्यावरणवाद्यांनी कांचा गाजीबोवली वन राष्ट्रीय उद्यान निर्माण करण्याची मागणी केली आहे. हे 233 पक्ष्यांच्या प्रजातींचं घर आहे. 1974 मध्ये जेव्हा हैदराबाद विद्यापीठाची स्थापना झाली तेव्हा त्याला देण्यात आलेल्या 2300 एकर जमिनीपैकी 400 एकर जमिनीचा भाग हा कांचा गाजीबोवली जंगलाचा होता. परंतु कायदेशीररित्या संपूर्ण जमिनीची मालकी राज्य सरकारकडे आहे. गेल्या काही वर्षात तेलंगणा सरकारने या 2300 एकर जमिनीचा काही भाग bus depot, telephone exchange, IIT campus, Gachibowli क्रीडा स्टेडियम, शूटिंग रेंज इत्यादींच्या बांधकामासाठी दिला आहे. वादग्रस्त 400 एकर जमीन 2003 मध्ये तत्कालीन संयुक्त आंध्र प्रदेश सरकारने एका खाजगी क्रीडा व्यवसायात कंपनीला हस्तांतरित केली होती, परंतु वापरात नसल्यामुळे 2006 मध्ये ती परत घेण्यात आली. परंतु 400 एकर जमिनीचे कधीही सीमांकन केलं गेलं नाही किंवा वन म्हणून अधिसूचित केलं गेलं नाही. जंगल वाचवण्यासाठी आंदोलनं होण्याची ही काही पहिली वेळ नाहीये. यापूर्वीही अनेक आंदोलनं झाली आहेत. त्यापैकी प्रमुख आंदोलनाविषयी आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. छत्तीसगडमध्ये हसदेव जंगल तोडण्याविरुद्ध दीर्घकाळ आंदोलन झालं, परंतु त्याचे परिणाम फारसे चांगले झाले नव्हते. 1,70,000 हेक्टरवर पसरलेल्या हसदेव जंगलाखाली कोळशाचे साठे सापडले. यासाठी केंद्र सरकारने खाणकामाला परवानगी दिली होती. यानंतर तेथे 9 लाख झाडं तोडण्याची मोहीम हाती घेण्यात आली होती. हसदेव जंगल वाचवण्यासाठी चळवळ गेल्या 2 वर्षापासून अधिक काळ सुरू आहे, परंतु केंद्राकडून परवानगी मिळाल्यानंतर तिथे वृक्षतोड सुरू झाली आहे, जी अखंडपणे सुरू आहे. केंद्राने तेथे 5 कोळसा खाणी दिल्या आहेत. या खाणींमधून 5500 दशलक्ष टन कोळसा तयार होईल असा अंदाज आहे. 2021 मध्ये wildlife इन्स्टिट्यूट ऑफ इंडियाने प्रसिद्ध केलेल्या अहवालानुसार लोहार, ओराव, गोंड आदिवासी समुदायातील हजारो लोक हसदेव जंगलात राहतात. याशिवाय तेथे दुर्मिळ वनस्पती, फुलपाखरं आणि पक्षी देखील आहेत. हसदेव नदी ही तिथूनच वाहते. हसदेव जंगल या नदीच्या पाणलोट क्षेत्रात येतं. या जंगलाला मध्य भारताचं फुफ्फुसही म्हटलं जातं. पण कोळसा खाणींमधून अब्जावधी रुपये कमवण्यासाठी प्रचंड जंगल तोडली जात आहे. जंगल वाचवण्यासाठी झालेल्या चळवळींपैकी सर्वात मोठी चळवळ म्हणजे चिपको आंदोलन. ही चळवळ उत्तराखंडमधील चमोली जिल्ह्यात सुरू झाली. ही ऐतिहासिक चळवळ 1973 मध्ये उत्तराखंडमधील टिहरी गाढवाल आणि चमोली येथे सुरू झाली होती. या चळवळीची मुख्य मागणी अशी होती की जंगलातील झाडं आणि संसाधनांपासून होणारा नफा स्थानिक लोकांना मिळावा. या चळवळीत अनेक मोठे नेतेही सहभागी झाले होते, परंतु सुंदरलाल बहुगुणा, गौरादेवी आणि सुदेशा देवी यांनी या चळवळीत महत्त्वाची भूमिका बजावली. सुंदरलाल बहुगुणा हे झाडे आणि जंगलाबाबत पर्यावरण जागरूकता पसरवत आहे. यामुळे लोक झाडांना मिठी मारू लागले आहे, त्यांना पवित्र धागे बांधू लागले आहेत. जिथे जिथे झाडे तोडल्याची माहिती असायची तिथे तिथे शेकडो गावकरी झाडं धरून उभं राहायचे. आणखीन एक मुख्य आंदोलन आहे ते आपल्या मुंबईतलं. मुंबईतील आरे कॉलनीतील झाडे तोडून मेट्रोचा विस्तार केला जाणार होता. तेथे मेट्रो शेड बांधण्यासाठी बीएमसीने 2200हून अधिक झाडं तोडण्याची परवानगी दिली होती. कॉलनीतील नागरिकांनी याला विरोध करण्यास सुरुवात केली होती. 4 ऑक्टोबर 2017 रोजी मुंबई उच्च न्यायालयाने मुंबईतील आरे कॉलनीतील वृक्षतोड रोखण्यासाठी दाखल केलेली याचिका फेटाळून लावली. वसाहतीतील रहिवासी रस्त्यावर उतरले.
चिपको चळवळीच्या धर्तीवर त्यांनी आरे वाचवा चळवळ सुरू केली. हे सर्व मुंबईतील देवेंद्र फडणवीस सरकारच्या काळात घडलं होतं. उद्धव ठाकरे यांचं सरकार स्थापन होताच हा प्रकल्प थांबवण्यात आला होता. विकासाच्या नावाखाली आपण वन्यजीवांच्या हक्कांचं घर हिसकावून घेत आहोत का? याचे दूरगामी किती गंभीर परिणाम होतील असे अनेक प्रश्न या जंगलतोडीच्या घटनांवरून उपस्थित होत आहे. मित्रांनो, तुम्हाला या जंगलतोडीबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.